हॅलो मित्रांनो, माझी लाडकी बहिन योजना लाभार्थी यादी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, या यादीत आपले नाव कसे ऑफलाईन पद्धतीने व ऑनलाईन पद्धतीने कसे बघायचे आहे हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावे. चला तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया.
मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचं पहिला हप्ता 19 ऑगस्टला मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच 5 ऑगस्ट दरम्यान जाहीर केली जाणार आहे. लाभार्थी यादी जाहीर होताच यादीत नाव कसं शोधायचं ते जाणून घ्या. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आत्तापर्यंत जवळपास कोट्याहून अधिक महिलांनी योजनेसाठी अर्ज केला आहे आणि अर्ज प्रक्रिया अजून 31 ऑगस्टपर्यंत सुरू आहे. शासन निर्णयानुसार 31 ऑगस्ट ही योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख असली तरी अंतिम तारखेपर्यंत ज्या महिला अर्ज करू शकणार नाहीत त्यांच्यासाठी अर्ज करण्याची तारीख वाढवली जाणार असून लाडकी बहीण योजनेचा लाभ महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना मिळावा यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं अजितदादा यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी कधी जाहीर होणार आहे? मित्रांनो, योजनेचा पहिला हप्ता जमा करण्यास आता अवघे काहीच दिवस शिल्लक आहेत. 19 ऑगस्टला पात्र महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच 5 ऑगस्ट दरम्यान जाहीर केली जाईल.
ज्या महिलांचे नाव यादीत समाविष्ट असेल त्यांच्या खात्यात पहिल्या हप्त्याची रक्कम म्हणजे 1500 रुपये प्लस ऑगस्ट महिन्याचा हप्ता 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये जमा होतील. तुम्ही जर योजनेसाठी अर्ज केला असेल आणि तुम्ही योजनेसाठी पात्र असाल, म्हणजेच तुम्ही योजनेसाठीच्या पात्रतेत बसत असाल पण तरी तुमचे नाव लाभार्थी यादीत आले नसेल तर 3 दिवसात तुम्ही त्याची तक्रार नोंदवू शकता. तक्रार नोंदवल्यानंतर लगेच तुमच्या तक्रारीची दखल घेतली जाईल आणि जर तुम्ही पात्रतेच्या सर्व अटीत बसत असाल तर यादीत तुमचे नाव समाविष्ट केले जाईल. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादीत नाव कसं शोधायचं? मित्रांनो, सर्वप्रथम आपली जी वेबसाईट आहे ती वेबसाईटवर जावा. नंतर होम पेजवर असणाऱ्या बेनिफिशरी लिस्ट लाभार्थी यादी या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर पुढील पेजवर तुमचा जिल्हा, गट, गाव निवडा. त्यानंतर दिलेल्या बॉक्समध्ये तुमचा अर्ज क्रमांक किंवा आधार क्रमांक टाका. शेवटी दिसत असलेल्या सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर जिल्हानिहाय लाडकी बहीण लाभार्थी यादी तुमच्या स्क्रीनवर प्रदर्शित होईल. त्या यादीत तुमचं नाव आलं आहे का ते पहा. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना 2024मध्ये लाभार्थींचे नाव ऑफलाईन कसे पाहायचे? सर्वप्रथम अर्जदारांनी जवळच्या ग्रामपंचायत किंवा सेतू सुविधा केंद्रात जावे. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्याला तुमचे नाव, तुमचा आधार कार्ड किंवा संदर्भ क्रमांक सांगा. त्यानंतर संबंधित अधिकारी तुमचे नाव यादीत आहे की नाही ते पाहून तुम्हाला सांगतील. अशा प्रकारे अर्जदार ऑफलाईन माध्यमातून माझी लाडकी बहीण यादीतील त्यांची नावे तपासू शकतात.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हा कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुमच्या काही अडचणी असेल तरी कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्याचे उत्तर देण्याचे प्रयत्न करू. धन्यवाद.